नमस्कार, S news महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. बहे इस्लामपूर रोडवरती गतिरोधक करण्याची मागणी, सार्वजनिक बांधकाम विभाग यांना दलित महासंघ यांच्या वतीनं निवेदन. वाळवा तालुक्यातील बहे इस्लामपूर रोड ओढ्यावरती पुलाच्या बाजूला बेघर वस्ती असून मेन रस्त्याच्या खालच्या बाजूला असल्यामुळे वर येताना बहे इस्लामपूर रोडवर वाहनांचा ॲक्सिडेंट होत आहे. शाळेचे लहान मुले शाळेला जाण्यासाठी याच रस्त्याचा वापर होतो, तरी त्या रोडवरती गतिरोधक बसवण्यात यावं अशी विनंती दलित महासंघाच्या वतीनं निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. निवेदन देतेवेळी दलित महासंघाचे तालुका उपाध्यक्ष दीपक मिसाळ, अखिल भारतीय स्वाभिमानी संघर्ष अध्यक्ष पिराजी थोरवडे व कार्यकर्ते उपस्थित होते.
मी दीपक मिसाळ, दलित महासंघ वाळवा तालुका उपाध्यक्ष. इस्लामपूर ते बहे रोड आहे आणि तिथं ओढा आहे, त्याच्या लगत बेघर वस्ती आहे आणि वाहनांची मोठ्या प्रमाणे वाहतूक चालू आहे आणि तिथं मोठ्या प्रमाणे ॲक्सिडेंट होतात. माणसाची चढान वर आल्यावर गाडी दिसत नसल्यामुळे माणसांचा जीव धोक्यात असल्यामुळे PW अधिकाऱ्यांनी आणि प्रशासनाने इथं लक्ष देऊन प्रतिरोधकची लवकरात लवकर त्यांनी बसवावे आणि मागणी अशी मी करतो दलित महासंघाच्या वतीनं, प्रतिरोधक 3-4 दिवसात नाही बसला तर रस्ता बंद आंदोलन करणार दीपक मिसाळ, एवढंच सांगतो प्रशासनाला. जय भीम, जय भारत.